श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, गेल्या काही वर्षात भारत आणि इतर विकसनशील देशांमध्ये स्वयंसहाय्यता गट ही एक परिवर्तनकारी चळवळ म्हणून उदयास आली आहे. हे स्वयंसहाय्यता गट परस्परांना मदत, स्वावलंबन आणि सामूहिक सक्षमीकरणाच्या तत्वांवर एकत्र आले आहेत. सध्या देशभरात सुरू असलेल्या अमृत सेवा पर्व निमित्ताने आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण स्वयंसहाय्यता गट आणि त्यांचे अर्थव्यवस्थेतले योगदान याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, स्वयंसहायता गट ही संकल्पना लोकांना, विशेषतः दुर्लक्षित घटकांना त्यांच्या आर्थिक सामाजिक विकासाची जबाबदारी घेण्यासाठी एकत्र येण्याला सहाय्यकारी ठरते. समान प्रश्न, समान आचार विचार असणाऱ्या महिला किंवा पुरुष एकत्र येतात आणि नियमित बचतीच्या माध्यमातून सुरू केलेल्या व्यवसायाद्वारे आर्थिक गरजा भागवून आपला सर्वांगीण विकास साधतात. हे स्वयंसहायता गट म्हणजेच बचत गट. महिलांची काटकसरी वृत्ती, व्यवहारातली पारदर्शकता, संघटन कौशल्य यामुळे स्वयंसहाय्यता गटाच्या सदस्य अधिक प्रमाणात महिला आहेत. त्यांना बचत गटांमुळे गावात रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना आर्थिक स्वावलंबनाच्या वाटेवरून जाणं सोपं झालं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांचा वाढता सहभाग हेही बचत गटाचं एक यश आहे. ग्रामसभांमध्ये महिलांचा सहभाग वाढला आहे. गावातले पाणी पुरवठ्यासंबंधीचे निर्णयही महिला बचत गटाच्या माध्यमातून घेत आहेत. तंटामुक्ती गाव मोहिमेअंतर्गत अनेक गावांमधून बचत गटांचा सकारात्मक प्रभाव दिसून येत आहे. बचत गटांचं महत्त्व आणि सरकारची भूमिका याविषयी अधिक माहिती देत आहेत महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे.
मी सर्वप्रथम तर आपल्या माध्यमातून बचत गट, त्यांचे सर्वच महिला भगिनी यांना मनापासूनच्या शुभेच्छा देते आणि त्यांचे आभार मानते. खरं तर बचत गट याची सुरुवात महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्यापासून झाली, पण आज बचत गट ही एक चळवळ झालेली आहे आणि त्याचबरोबर बचत गटाच्या माध्यमातून महिला फक्त घरातील अर्थव्यवस्थेला योगदान इतक्या पुरतं ती मर्यादित न राहता ती समाजामध्ये सुद्धा आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा बचत गटाच्या माध्यमातून एक मोठी चळवळ आणि योगदान आपल्याला पाहायला मिळत आहे. आज विविध क्षेत्रामध्ये बचत गटाच्या माध्यमातून जे काही सहाय्य किंवा योगदान दिलं जात आहे हे आपण पाहत आलेलो आहोत. आज कृषी विभाग असेल याच्यामध्ये उत्कृष्ट असे बचत गट काम करत आहेत. त्याचबरोबर खाद्यपदार्थ असतील, अनेक वस्तू असतील, त्याचबरोबर लोकउपयोगी साधनं असतील, ही सुद्धा बचत गटाच्या माध्यमातून निर्मित होत असताना आपल्याला दिसत आहेत. अनेक सूक्ष्म लघु उद्योग आहेत ज्यांची सुरुवात ही छोट्याशा बचत गटापासून झाली, पण त्याचं रूपांतर आज एका मोठ्या उद्योगामध्ये आपल्याला झालेलं पाहायला मिळतंय. त्याच्यामुळे बचत गट ही खऱ्या अर्थानं आपल्या अर्थव्यवस्थेला अधिक गती आणि चालना देणारं एक साधन आहे. मी बचत गटाच्या माध्यमातून महिला व बाल विकास अंतर्गत अनेक उपक्रम राबवत असतो. महिलांना, बचत गटांना अधिकाधिक प्रशिक्षण देण्याचं काम करत असतो. पुढच्याही कालावधीमध्ये बचत गट सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही विभाग म्हणून सुद्धा पावलं उचलणार आहोत. पण त्याचबरोबर महिलांनी अधिकाधिक या चळवळीमध्ये सहभाग घेऊन नवीन नवीन अत्याधुनिक पद्धतीतून आपल्या बचत गटाचा व्यवसाय आपल्याला अधिक सक्षम कसा करता येईल याच्यासाठी प्रयत्न हे पुढच्या कालावधीमध्ये करणं हे गरजेचं आहे. मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजकांनाही शुभेच्छा देईन की आपण एक उत्कृष्ट विषय घेऊन आज आपण समोर येत आहात आणि खऱ्या अर्थाने नवरात्रीच्या या कालावधीमध्ये महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून या विषयाला धरून आपण मार्गदर्शन करत आहात.
श्रोतेहो, भारतीय अर्थव्यवस्था मजबूत करण्यात स्वयंसहायता गटाचा खारीचा वाटा आहे. बचत गट महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. या बचत गटांच्या स्थापनेला बारा वर्ष पूर्ण झाली असून या बारा वर्षात बचत गटांनी आपल्या विकासाचा एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. या बचत गटात कार्यरत महिलांना करासंबंधी माहिती दिली जाते, त्यावरून त्यांच्या उत्पादनांचं धोरण ठरवण्यात येतं. सध्या सरकारने कर रचना चार टक्क्यांवरून दोन टक्क्यांवर आणल्याने कर भरणं सुलभ झालं आहे. बचत गटांना याचा सर्वाधिक फायदा मिळणं सुरू झालं आहे. जीएसटी कर बदलामुळे या महिलांनी तयार केलेल्या वस्तूंच्या विक्रीतून त्यांना योग्य प्रमाणात नफा अपेक्षित आहे. एकंदरीत महिलांच्या आर्थिक, सामाजिक आणि राजकीय वाढीला स्वयंसहायता गट सहाय्यकच ठरत आहे. स्वयंसहायता गटांचं अर्थव्यवस्थेतलं योगदान नेमकं कसं आहे याविषयी अधिक माहिती देत आहेत अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनीषा सबनीस.
स्वयंसहाय्यता किंवा सेल्फ हेल्प ग्रुप म्हणजे काय आहे, तर काही व्यक्तींनी, बायका असोत किंवा पुरुष असोत, त्यांनी एकत्र यायचं आणि काही पैसे स्वतः घालायचे आणि उरलेले बरेचसे पैसे बँकांकडनं घ्यायचे कर्जानी आणि त्याच्यातून त्या गटाचा म्हणून एक व्यवसाय सुरू करायचा. तो व्यवसाय वाढवायचा, त्याच्यातून ते जे काही उत्पादन करतील ते विकायचं, त्या विक्रीतून येणाऱ्या पैशांमधून बँकेचे कर्जाचे हप्ते फेडायचे आणि वाढीव व्यवसाय करत राहायचं आणि त्या गटातल्या सगळ्या व्यक्तींनी आणि त्यांच्या कुटुंबांनी अधिकाधिक आर्थिक संपन्न व्हायचं. ही एकूण मुळातली याच्याबद्दलची संकल्पना. तर ही जेव्हा सुरू झाली तेव्हा त्याचा अंदाज नव्हता कितपत यशस्वी होईल याची खात्री नव्हती, पण त्या सुरू झाल्या. सुरू झाल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव साली त्या सगळ्या गटाचं बँकेशी त्यांनी नाळ जोडून दिली या गटाची केंद्र सरकारने, आणि त्याच्यापासून हा सेल्फ हेल्प ग्रुपचा जो प्रकल्प आहे तो फार उत्तम रीतीने वाढायला लागला. आजच्या तारखेला म्हणजे जून पंचवीस पर्यंत एक्क्याण्णव लाख गट कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये पाच पासून शंभर पर्यंत कितीही सदस्य एका गटामध्ये असू शकतात. तर या एक्क्याण्णव लाख सेल्फ हेल्प ग्रुपमध्ये साधारण साडेदहा कोटी बायका सभासद आहेत. म्हणजे साडेदहा ते अकरा कोटी बायका या गटातून एकत्र आल्या आणि त्यांनी आपापले व्यवसाय सुरू केले. याच्यामध्ये लघु कर्ज प्रकल्प, ज्याला आपण मायक्रो फायनान्स म्हणतो, त्या प्रकल्पामध्ये जे पैसे लागतात ते पैसे ह्या सेल्फ हेल्प ग्रुपमधून त्यांनी उभे केले, बँकांनी त्यांना कर्ज दिली. अशा चौदा कोटी म्हणजे प्रत्येक कुटुंबात साधारण तीन ते चार व्यक्ती जरी आपण गृहीत धरल्या तरी छप्पन्न ते साठ कोटी व्यक्तींना याच्यातून मदत मिळाली. आणि ही मदत म्हणजे दया किंवा दिले असं नसून त्यांचे त्यांनी व्यवसाय उभे केले ते साठ कोटी व्यक्तींनी, आणि हे फक्त आणि फक्त सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून त्यांना करता आलं. पण यांचं आणखीन एक वैशिष्ट्य असं, कर्ज फेडत नाहीत लोक असं आपण ऐकतो, पण इथे काय झालं, शहाण्णव टक्के लोकांनी कर्जाची परतफेड केली. बँकांनी विश्वासाने ह्यांना अधिकाधिक कर्ज दिली. आणखी अर्थशास्त्राच्या दृष्टीने काय झालं तर एकशे एकोणीस लाख अशा गटांनी सत्तेचाळीस हजार दोनशे चाळीस कोटी रुपये बचत खात्यांमध्ये ठेवले. पण आता जेव्हा बँका आणि सेल्फ हेल्प ग्रुप एकत्र आले तेव्हा एकशे एकोणीस लाख गटांनी म्हणजे त्या गटातल्या सगळ्या सभासदांनी मिळून सत्तेचाळीस हजार कोटी बचत खात्यामध्ये बॅलन्स आला. सदुसष्ट लाख गटांनी एक कोटी एक्कावन्न लाख शून्य एक्कावन्न कोटी इतके रुपये, म्हणजे दहा वर्षातलं मी सांगते हा, इतक्या रुपयांची कर्ज घेतली आणि त्याच्यातून व्यवसाय वाढवत नेला. म्हणजे पन्नास एक कोटी त्यांनी त्यांचा बचत केली, दीड एकशे कोटी बँकांनी कर्ज दिली आणि अशा रीतीने एक्क्याण्णव लाख गट आणि दहा कोटी त्याचे सभासद सदस्य यांनी मिळून बिझनेस केला. याचं एक सरळ सरळ आर्थिक निकष कोणता, C A G R, exactly compound annual growth rate. म्हणजे काय, तर आपण जी गुंतवणूक करतो व्यवसायामध्ये असेल किंवा आपल्याला परत पैसे मिळायला हवेत काही वर्षांनी म्हणून असेल, तर या गुंतवणुकीचा रेट दहा पॉईंट आठ म्हणजे ऑलमोस्ट अकरा टक्क्यांनी वाढला. आणि हा अकरा टक्क्यांनी वाढलेला रेट जो आहे गुंतवणुकीचा तो फक्त ह्या म्हणजे सेल्फ हेल्प ग्रुप मधल्या कर्जातून होणाऱ्या व्यवसायामधून झालेली गुंतवणूक आहे. तर हा एक सरळ आर्थिक निकष आहे की जो सिद्ध करतो की हा जो आपला प्रकल्प आहे तो जगातला सर्वात मोठा लघु कर्ज प्रकल्प म्हणून जो वाखाणला गेला. ह्याचा सर्वात जास्त फायदा कोणी घेतला तर ग्रामीण आणि खेड्यातल्या बायकांनी घेतला. कारण एकत्र येणं ही जी बायकांची मूलभूत प्रवृत्ती आहे, स्वभाव आहे, त्याच्यामुळे खेड्यातल्या बायकांनी ह्याचा सर्वात जास्त फायदा झाला. त्याच्यामध्ये परत लखपती दीदी सारख्या सरकारी योजना होत्या, त्याच्यामुळे तीन कोटी बायकांनी एक लाख वार्षिक उत्पन्न मिळवलं. ह्या सगळ्याचा एकूण परिणाम अर्थव्यवस्थेवर असा झाला की सेव्हिंगचा जे रेट होता तो त्रेचाळीस टक्क्यांनी वाढला. म्हणजे एक रुपया पूर्वी करत असतील लोक तर आता चव्वेचाळीस रुपये करायला लागलेत. आज कर्ज किती वाटलं गेलंय तर दोन पॉईंट चोपन्न कोटी कर्ज डिस्बर्स झालंय, वाटलं गेलंय फक्त एका वर्षामध्ये.
बचत खात्यातली जी गुंतवणूक होती ती दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीस या दहा वर्षांमध्ये नऊ हजार नऊशे सत्याऐंशी कोटी होती सुरुवातीला दोन हजार तेराला, ती पासष्ट हजार शून्य एकोणनव्वद झाली. हा जो त्रेचाळीस टक्के वाढ आहे ही बचतीमधली वाढ आहे. म्हणजे हे पैसे जे इकॉनॉमीच्या अर्थव्यवस्थेच्या बाहेर होते, आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेच्या मेन मुख्य प्रवाहात ते आले आणि त्याच्यामुळे अर्थव्यवस्थेची चाकं जी आपण म्हणतो फिरायला पाहिजे तर ती वेगाने फिरायला लागली. याचे आणखी असे फायदे झाले की स्वयंरोजगार बायकांनी खूप छोटे छोटे करून सुरू केले. म्हणजे कोविडच्या काळामध्ये साधारण सतरा ते वीस कोटी मास्क जे होते ते ह्या बचत गटांनी तयार केले, पुरवले आणि व्यवसाय केला. ह्याच्यामध्ये आणखी काय झालं आर्थिकदृष्ट्या तर फायनान्शियल इन्क्लुजन झालं. म्हणजे जो तळागाळातला गट आहे, ग्रासरूट ज्याला आपण म्हणतो, तो ह्या सगळ्या अर्थव्यवस्थेमध्ये आला. ते स्वतः आले, त्यांनी थोडे थोडे पैसे जमवले, सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन ते बँकेत ठेवले, व्यवसाय वाढवला. की हे जे सगळं मी आता सांगतेय ते ह्यापूर्वी नव्हतं. ह्यापूर्वी त्या फक्त घरी बसून किंवा स्वतःच्या कुटुंबाला लागेल अशी मदत करत होत्या किंवा नोकरी करत होत्या, रोजंदारीवर जाऊन पैसे मिळवत होत्या. हा जो बदल झाला आहे तो ह्या योजनेमुळे झाला आहे आणि ती व्यवस्थित राबवली गेली त्यांनी पण, बँकांनी पण, आणि यशस्वी झाली. आणि म्हणून आज जगातला सर्वात मोठा लघुकर्ज प्रकल्प म्हणून याला जगाने मान्यता दिली आहे, शाबासकी दिली आहे.
श्रोतेहो, देशभरात एकूण नव्वद लाखांहून अधिक स्वयंसहायता गट कार्यरत आहेत. मात्र जसजसा काळ बदलत आहे तसा या गटांसमोर अनेक आव्हानं देखील येत आहेत. ती नेमकी कोणती, गटातील सदस्यांनी या आव्हानांना कशा प्रकारे सामोरं जावं याविषयी मार्गदर्शन करत आहेत प्राध्यापिका डॉक्टर लीना नायर.
बचत गट हे केवळ आर्थिक सक्षमीकरणाचा साधन नसून महिलांना सामाजिक स्तरावर सशक्त बनवण्याचा माध्यम देखील आहे. महिला बचत गटामुळे महिलांना बचत करण्याची सवय लागते, त्यांना स्वरोजगाराचा मार्ग समजतात आणि आपल्या आर्थिक निर्माण सहभाग वाढ. त्यामुळे या गटाचा सशक्तता जाणण्याची खूप गरज आहे. परंतु काही आव्हान देखील आहे. जेव्हा माझ्या रिसर्चसाठी मी वेगवेगळ्या तालुक्यात गेले, नाशिक, त्र्यंबकेश्वर, मुरबाड, ठाणे, इथे मला माहित पडलं की महिला खूप उत्सुक आहे. या महिलांना कौशल्य क्षेत्रानुसार वेगळी गरज आहे, कारण जे गरज मुरबाडची महिलांना आहे तेच ठाणे जिल्ह्यात वेगळं आहे. म्हणून त्यामुळे प्रत्येक क्षेत्रातील कौशल्याचा तुटवडा ओळखून त्यानुसार आवश्यक प्रशिक्षण देणे गरजेचे आहे. त्यांना सतत मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. आत्ताच्या वेळी त्यांना डिजिटल साक्षरता आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या नवीन तंत्रज्ञानाचा माहिती असणे आवश्यक आहे. तसेच आर्थिक व्यवस्थापन कौशल्याचा अभाव असल्याने अनेक वेळा फक्त एक दोन सक्रिय सदस्य हे चालवतात, जे कार्यक्षमतेसाठी आव्हान ठरते. या समस्याचा उपाय म्हणून महिला बचत गटांमध्ये bookkeeping, financial management, financial literacy, जसं आम्ही ज्याला आर्थिक नियोजन आणि डिजिटल कौशल्य शिकवणे गरजेचे आहे. यासाठी आत्ताच्या एन ई पीच्या अभ्यासक्रमात समावेश केली जाऊ शकतात, जेणेकरून युवक ह्यामध्ये सहभागी होऊ शकतील. शाश्वत विकासासाठी MAHARASHTRA ने कुटुंबश्री मॉडेल कडून प्रेरणा घेणे योग्य ठरेल. तसेच प्रत्येक बचत गटाला युनिक I D देणे, जेणेकरून धोरणे आखताना गटाचा डेटा सहज मिळू शकेल. शैक्षणिक संस्था आणि महिला बचत गट यांच्यातील सहयोग वाढवून प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि कौशल्य विकास अधिक प्रभाव करता येईल. महिला बचत गट हे फक्त आर्थिकदृष्ट्या नाही, तर समाजाच्या सशक्तीकरणासाठीही महत्वाचे आहे. योग्य मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि तंत्रज्ञानाचा सहाय्याने हे गट अधिक सशक्त होऊ शकतात आणि MAHARASHTRAतील महिला आर्थिक विकास निश्चित करता येईल. महिला बचत गटाचा उद्देश फक्त बचत आणि आर्थिक सक्षमीकरणापुरता मर्यादित नाही. योग्य मार्गदर्शन, कौशल्य, प्रशिक्षण आणि डिजिटल साक्षरतेच्या सहाय्याने गटामधून उद्योजकता निर्माण केली जाऊ शकते आणि सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग उभे केले जाऊ शकतात. त्यामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढतो, स्थानिक रोजगार निर्माण होतो आणि संपूर्ण समाजाचा आर्थिक विकास सुनिश्चित होतो. यासाठी विविध संस्था, सरकारी यंत्रणा, शैक्षणिक संस्था आणि स्वयंसेवी संघटना एकत्र येऊन काम करणे आवश्यक आहे, कारण सध्या कोणतेही एक संध एकत्रित डेटाबेस उपलब्ध नाही. बचत गट हे फक्त बचत करण्यापुरते मर्यादित नसून आर्थिक सर्जनशीलता, शाश्वत विकास आणि सामूहिक सहभाग यांचा मजबूत पाया बनतो.
श्रोतेहो, भारतातील सामाजिक आर्थिक परिवर्तनासाठी स्वयंसहाय्यता गट एक शक्तिशाली यंत्रणा असल्याचं सिद्ध झालं आहे. आर्थिक स्वातंत्र्य वाढवून, महिलांना सक्षम बनवून आणि सामुदायिक लवचिकता निर्माण करून बचत गटांमध्ये विकासात्मक आव्हानांना तोंड देण्याची क्षमता आहे. सरकार, स्वयंसेवी संस्था आणि वित्तीय संस्थांकडून सतत पाठिंबा मिळाल्यास बचत गट त्यांचा प्रभाव आणखी मजबूत करू शकतात आणि अधिक समावेशक आणि समतापूर्ण समाज निर्माण करण्यात योगदान देऊ शकतात. श्रोतेहो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय प्रिया नारायण जाधव आणि निवेदन उमा रायकर.